BHATKULI तालुक्यातील निम्नपेढी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट सानुग्रह अनुदान मिळावे. यावेळी मागील बरेच वर्षांपासून विदर्भ बळीराजा संघर्ष समिती व निम्नपेढी प्रकल्प संघर्ष समिती यांनी अनेकदा आमरण उपोषण, रास्ता रोको, पायदळ मार्च असे अनेक प्रकारचे आंदोलने केली. तसेच बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे बैठका सुद्धा घेण्यात आल्या होत्या. अठरा सप्टेंबर रोजी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे पेटी प्रकल्पासह इतरही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट सानुग्रह अनुदान मिळावे यासाठी बैठक झाली होती. या बैठकीचा प्रस्ताव शासनाला पाठविण्यात आला व याला शासनाची मान्यता मिळाल्याने प्रकल्पग्रस्तांना पाच लाखाचे सानुग्रह अनुदान मिळणार असल्याने तालुक्यातील निम्नपेढी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार रवी राणा व आमदार प्रतापदादा अडसड यांचे आभार मानले. यावेळी अळणगाव येथे निम्नपेढी प्रकल्पग्रस्त शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गेल्या पंधरा वर्षापासून या के काँग्रेस सरकारने जे दोन हजार सहाच्या जी आरनुसार जे शेतकऱ्यांची एक लाख रुपये प्रति एकराप्रमाणे जे लुटमार केली होती प्रकल्पग्रस्तांची, त्या लुटमारीला या महाविकास आघाडीने आज खऱ्या अर्थाने पूर्णत्वास नेण्याचं काम केलं आणि ज्या लोकांना शासनाने लाटलं होतं त्यांना प्रति एकरी दोन लाख रुपये आणि म्हणजे एकंदरी पाच लाख प्रति हेक्टरी असा भाव देण्यात आला. त्याला मंजुरात मिळाली काल झालेल्या कॅबिनेटमध्ये. हे काम आमच्या मतदारसंघाचे लाडके आमदार रविभाऊ राणा तसेच विधा मत धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड आणि या महाराष्ट्र राज्याचे ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी या महान नेत्यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय प्रदान केला. यासाठी आम्ही सर्व विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना व तसेच निम्न पिढी प्रकल्प संघर्ष समिती या वतीने या सर्वांचे आभार मानतो व या सरकारचे सुद्धा आभार मानतो. पुढील त्यांच्या राजकीय जीवनात यशप्राप्ती हो ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.